मृत्युंजयकार शिवाजी सावंत यांच्या स्मृतीस अभिवादन करून आजचे प्रमुख पाहुणे आदरणीय लवटे सर, उपासे सर आणि सर्वच मान्यवरांच्या चरणी मी नतमस्तक होऊन या ठिकाणी सादरीकरण करतोय. वेळ फार कमी आहे. आजचा दिवस हा थोडासा चैतन्याचा दिवस. मगाशी सरांनी सांगितलं, मृत्युंजयकार शिवाजी सावंत यांचा जन्मदिन आणि संवेदना फाउंडेशन आजरा. या संवेदना म्हणजेच त्याचं दुसरं नाव चैतन्य. संवेदनाचं नाव ऐकलं की मनामध्ये आनंद निर्माण होतो आणि आजकाल मी जरा आनंदीच असतो, पण मी आनंदी असलो तर लोक जळायला लागले, काही समजत नाही. पूर्वी जरा जरा भांडणं व्हायची आमच्या नवरा बायकोची, आता नवरा बायकोचं लय चांगला आहे, खरं ही लय जळाले. बायका तरी माघारी बोलायला लागल्या. परवा गाडी घेतली एकली, दुसरीला म्हणतीये बघितलीच नाही का गाडी घेतली म्हणून. ती म्हणते हो माय आता कोठच मावानासाठी आहे का अशी करतात काय की. एक म्हातारी तर माघारी सारखं बोलते, ती म्हणतीये बायकोला डोसकीवर घेऊन चढवून बसणार. आता मला सांगा, मी डोक्यावर घेईल काय आणि संपला घेतली राहील काय याच्यावर? खरं म्हणजे हे आपल्यासाठी लय चांगलं आहे. सकारात्मक दृष्टिकोन पाहिजे आता जीवनाकडे बघण्याचा. ह्याचं बी लय फायदे आहे. शॅम्पू नाही, साबण नाही, तेल नाही, कंगवा नाही, झिरो मेंटेनन्स. आता सांगितलं तसं बायको चढून बसतच नाही. दुसरी गोष्ट अशी, गर्दीत कुठे बी असू दे, लोकांचं लक्ष तिकडे जाते. काय चकचक आले म्हणून बघते. असा सकारात्मक दृष्टिकोन पाहिजे. असो, आजचा कार्यक्रम हा अ शिवाजीराव सावंत यांच्या जन्मदिवसाचा हा या ठिकाणी कार्यक्रम आहे. मी आनंदाबद्दल सांगत होतो, बऱ्याचशा गोष्टीमध्ये तसा आनंद असतो, पण वातावरण बिघडलंय फार, काही समजत नाही. त्याला आजूबाजू वातावरण सुद्धा असू शकतं. संवेदनाचं काम एवढं मोठं आहे की संवेदना निर्माण करण्याचं समाजामध्ये काम त्या संवेदना फाउंडेशनचं आहे. आज संवेदनाच हरवली आहे सगळ्यांची. का कुणास ठाऊक, मला वाटतंय मग ते मीडिया असेल, टीव्ही चॅनल असेल, होऊ शकते. कारण काय होतंय, संध्याकाळी सात वाजले की भाकरी तब्येत आणि ही पिठाचा हात घेऊन टीव्ही समोर आला काय गाईचा नवरा, हिला तिच्या नवऱ्याची काळजी, हिच्या नवऱ्याची काळजी नाही.
असं सगळं दूषित वातावरण. फुटली इकडं घालायला लागली या आणि तिकडं मालिकेतली सून सासूच्या जेवणात विष घालवा लागली. मग तुम्ही जेवणात काय करणार, विषच देणार. विचार चांगले नाही ना हो, त्याच्यामुळे जेवण सुद्धा आज चव लागायला लागले. बायका एवढ्या हुशार, टीव्ही बघत बघत जेवत्या. आपण तिकडं बघायचं नाही, तिच्या तोंडाकडे बघायचं, लई मजा असते. तिकडे ढड्या ढड्या झालं की इकडे ढड्या ढड्या. ती मालिकेतली नायिका एकटीच घरात बसली या, ती घाबरली आपण जेवता जेवता ही बी घाबरली. काय होतं कुणाचं, कोण असेल, बहुतेक पहिला नवरा आहे का काय की. कारण या सगळ्या मालिका अशाच हो. आणि मग तिकडं तिचा दरवाजा वाजला, इकडे दरवाजा परत वाजतो. आता तिकडे दरवाजाकडे जायला निघते, पण वैशिष्ट्य असं या टायमाला दरवाजा लवकर जवळ येते, ते स्लो मोशन मध्ये चालले. आणि तिच्याकडे बघत हिचा घास तोंडाकडे त्याच मोशन. ती जाऊन दरवाजाला थांबली आहे. हिचा घास ओठाजवळ आहे. काय होते कुणास ठाऊक? कोण असेल, बहुतेक पहिला नवरा आहे का काय की. पण हे सगळे मालिका अशाच असते हो. आणि ती तिकडे दरवाजा लहान जाणार, एपिसोड समाप्त. हिचा तोंडाला आलेला घास परत टाकला. उद्या काय होतंय ते समजल्याशिवाय जेवत नाही, त्या कुटुंबाला व्यवस्थित जेवायला देत नाही. वातावरण सगळं बदललंय हो. जेवणाला चव नाही, तुम्हाला सांगतो. विचारांचं प्रदूषण वाढलंय आणि म्हणून कुठंतरी वाचनाची, त्या साहित्याची ओढ या गोडी या माणसांना लावली पाहिजे. आपल्यापेक्षा मोठी जनावर परवडली हो. एक मांजर त्या घरात जायचं तर तिथलं माणसाची खाऊन काढता येईल, ते बाहेर विचारता येईल म्याव, आत मांजर म्हणताय म्याव म्याव. हा सुसंवाद असो. कुत्री सुद्धा बोलतात, भांडतात. ह्या गल्लीचं कुत्र त्या गल्लीत गेलं ते मरतूड जात नाही, एकदम दादागिरी करत नाही. त्याला काय म्हणायचं आहे? आता एक घाबरते, पण घाबरत घाबरत का असं ना का हॅलो का. आणि ह्यांचं इकडे चाललेलं भांडण ऐकून झोपलेलं कुत्र जागवते. ते तिथनंच विचारतंय बाबू.
कोण रे तो? हा, चुकून संवाद संवाद. तर असं हे सगळं चाललेलं असतं. प्रत्येक ठिकाणी ह्या गोष्टी घडत असतात. माझी लिंक थोडीशी ब्रेक झाली. तर माणसानेच वाटेल दुःख काय, याचं आणखी एक कारण सांगतो तुम्हाला. हे माणूस काय करतंय, निसर्गाच्या नियमावर विरुद्ध वागायला लागलाय. म्हणजे मुक जनावर असलं, दिवसभर जरी रानात गोंधळत असलं तर अंधार पडायला आपोआप बरोबर आपल्या घराकडे येते. माणसाचं असं असत नाही, अंधार पडला की बाहेर पडते, तो रिचार्ज मारायला जातो. थोडा रिचार्ज मारला, एका चौकात येऊन उभं राहते. आता ह्याच ह्याच्यात व्हायरस शिरलेला असतोय, मग तिथं उभारून चालू करते, वाघाचा नाद करायला नाही, पेटवून टाकेन. आता याला उभं राहिले ना आणि म्हणून पेटवून टाका. थोड्या वेळाने याचं नेटवर्कच गायब होते. किंवा घराकडे जायला निघतोय, लेझिम खेळत लेझिम खेळत लेझिम खेळत चाललंय, ह्याला याचं घरच सापडत नाही. मग चुकून एखादा जिना लागतोय, जिन्याच्या पायऱ्या चढायला चालू करतोय. एक पायरी, दोन पायरी, तीन पायरी, टॉपच्या पायरीला गेले, तिथनं जे तोल गेला धाड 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 करते एकदम खाली. लोक म्हणाले काय झालं, काय वाजलं? हे म्हणते मला काय माहित, मी पण आताच खाली आलोय. अशी सुद्धा माणसं आहेत, म्हणजे लई महेशी माणसं असतात. एका भागानं रिक्षावाल्याला हात केलाय, हे रिक्षा गांधीनगर गांधीनगर. ते म्हणाले जाते की जा की, कशाला थांबलं. अशी सुद्धा माणसं असतात. थोड्याशा नाव संवेदना आहे, आपल्या सुद्धा समाजा समाजाप्रती संवेदना जागृत व्हाव्यात आणि हाच उद्देश आहे ह्या संस्थेचा. अतिशय चांगली गोष्ट आहे. खरं म्हणजे मी टीव्ही चॅनल सांगितलं, मोबाईल मोबाईलने खूप म्हणजे लोकच इसकटल्यात हो. तुम्हाला सांगायला म्हणजे इतकी विनोद निर्माण व्हायला लागले यार. बघा, आपल्या खेडेगावातलं एक वातावरण सांगतो तुम्हाला. सासरी मुलगी नांदत असते आणि इकडनं गुपित सांगितलं जातं. गुपित सांगायचं एक चांगलं माध्यम आहे, पण हे गुपित गावभर होत असलं ह्याचं एका भान असत नाही. तिकडून मस्त पैकी चालेल, हॅलो सुमन, जेवलीस का नाही? कसं बघ, आपण टायमावर जेवत जावं. होय, मी आता जेवलो की, आता जेवलो, भांड्याचा गराडा सगळा काढलाय. होय, ती लावती अरे हा कोण असं ताट मोर तरी काही रिमोट घेऊन बसली चोवीस लोक डोळे पडली तिकडे. तो तरी काय घे, बायकोचा बैल झालाय तो काय खाणार नाही. आणि ते ना बय, हे बघ, तू लई मोर मोर करू नको, लई अंगात येऊ नको त्याची. थोरली बाहेर पडली तरच आपण बाहेर पडायचं.
होय. लय अंदाज घेऊ नको त्यासनी. आणि ते नव नंतर बघा त्यांनी म्हणा काय हाय ठरल्या लोक नाही म्हणा लागल्या रे, कवा मुळा मोडल्या काय. आणि नवरा आहे का नाही कामावर? दोन महिने झाला घरातच आहे. घरात बसून काय करतोय म्हणा तेव्हा कुठली कामी नव्हती त्याला पहिला बाहेर काढ, निमता निमता घालायचो. पण कामी झाले तर ते ह्याचं सोहळ्यात ते औषध देऊन बघितलं लगेच कमी येत. आणि ते ना सासू ऍडमिट करता हा काय व्हायला लागले म्हणा, गुडघं सुटले आपले, लवकर डबा काढून तर बरं होईल. अशी मजा असते. मोबाईलची काय किस्से आपल्या इकडे फार कमी आहे. मराठी शाळेचे शिक्षक सुद्धा फोनवर बोलतात. दोन्ही कामं ऍट अ टाइम, तिकडे मुलांना शिकवायचं, इकडे फोनवर बोलायचं. फोन आला की बोल काय आहे? ए सुन्या, बोल काय? हॅलो, हा बोला, बोल बाय. हॅलो, हा बोला, हे बोलत आहे नाही साहेब. हॅलो हॅलो अरे बोला, हा बोला, ऐक हे बोलू ना बरे तुम्हाला नाही हो, मुलं दंगा करायला लागली आहे. नाही नाही साहेब, हे बघा कसं आहे, तुमचे फार मोठे उपकार आहेत आमच्यावर. आणि हे बघा आम्ही काय केलंय, तुमच्यासाठी एक सत्काराचा कार्यक्रम आयोजित केला. अं, होय होय होय, नाही छोटासा येणार जोड्या राहणार येणार. होय होय, रविवारी सात वाजेपर्यंत तुम्ही यायला पाहिजे. नाही नाही रविवारी हे बाहेर का नाही माळवाला. अशी सुद्धा मजा होत असते. म्हणजे आपल्याला भान असावं काही काही गोष्टींचं. आता आणखी एक उदाहरण सांगतो. आपली जुनी माणसं लई चांगली आहे. त्यांच्या काही जुन्या चालीरीती होत्या. आमच्या संविधानाचं ब्रीदच आहे की म्हणजे जुन्या ज्या टाकाऊ ज्या रूढी आहेत त्या आपण त्यागल्या पाहिजे. म्हणजे चांगले चांगले संस्कार, ज्या परंपरा आहेत त्या जतन केल्या पाहिजेत. अतिशय चांगली गोष्ट आहे. आणि आता हे टीव्ही चॅनल आहे, मोबाईल आहे, ह्या साधनांचा सुद्धा अतिशय योग्य रीतीने वापर केला पाहिजे तर आपलं जीवन सुखमय होत असतं. आता एक उदाहरण सांगतो. माझ्याच आईचं, जिने ही मला कला कला दिलेली आहे, त्याच आईची थोडी इथं मी आठवण काढतो या ठिकाणी. कारण मागच्या खेपाला एक स्वच्छता अभियान आलं होतं, त्यावेळेला त्या अभियानात अशाच महिला एकत्र आल्या होत्या. त्यावेळेला आमच्या आईनं जो आमच्या परंपरेमध्ये एक भाग असतो बघा, लग्नामध्ये वगैरे ते चाललेलं असतं उखाणा, तो उखाणा असा मस्तपैकी घेतलेला, त्याच्यातून स्वच्छतेचं प्रबोधन केलं होतं. तोच उखाणा मी या ठिकाणी सादर करतोय.
कांडू कुठून बांधा गोळा, नांगरपंचमीला उघडा डोळा, गौरीची निवडते गाळा, आला दसऱ्या माळा, दसऱ्या माळा पडल्या वाती, आला श्रीलंका दाटी, श्रीलंकाला घेते सोनं, होईल दिवाळीला येणं, दिवाळीला करते पंचारती, आली सक्रातीला ती सक्रातीला पुजते पाड, आला शिमगा गंगा, शिमग्याला करते रंग, आला पाडवा जगदन, पाडव्याला पुजते गुढी, आली आकितीला आडी, आकितीला पुजते करा, बेंद्रापासून धीर धरा, बेंद्राचा पुजते बैल, आज महिन्यात नागरपंचमी होईल आणि गणपतरावांनी बांधलं शौचालय तर येणं होईल, नाही तर आईबाबाच्या काळात शाळेला. असा वापर व्हायला पाहिजे. असो, वेळ फार कमी आहे, मी शेवटाकडे येतो. अं, संवेदना फाउंडेशनचं काम अतिशय म्हणजे आमच्यासाठी अभिमानाचं काम आहे आणि मी सर सक्रिय आता ह्याच्यामध्ये काम करणार आहे. त्या संवेदना फाउंडेशनला अं, मी खूप खूप शुभेच्छा देतोय आणि अशा शुभेच्छा काही सेलिब्रिटींच्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करतोय, कारण ही माझी अंगभूत कला आहे. त्या कलेच्या माध्यमातून काही शुभेच्छा देण्याचा मी प्रयत्न करतोय. आता कोण सेलिब्रिटी आहे थोडक्यात तुम्हीच ओळखावं.
राम राम मंडळी. मंडळी, आम्ही चित्रपटामधून बदमाशाची कामं केली, पण आमचा हेतू एकच की चित्रपटाच्या माध्यमातून समाजाला आरसा दाखवायचा. आता हेच काम आमची संवेदना फाउंडेशन करते. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळे मिशन घेऊन ती कार्यरत आहे. मी या फाउंडेशनला फाउंडेशनला भरभरून शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आणखी एक जुने कलाकार आहेत, कदाचित आवाजाला ते ओळखतील, शरदजी तळवलकर.
मंडळी, सर्वांना नमस्कार हो. अहो मंडळी, आजऱ्याचं संवेदना फाउंडेशन हे आता आजऱ्याचं राहिलेलं आहे, ते पूर्ण भारतात झालेलं आहे हो. अहो, संवेदना संवेदनाचं काम म्हणजे हिमालयासारखं काम आहे हो.
पंचायती सदरा.
अहो, ही लोक म्हणजे हिमालय आणि यांच्या समोर आम्ही म्हणजे टेंबलाईची टेकडी हो. काही का असेना, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
आणखी
कळवळ मळवळ सोन्याचं कळवळ रुपेरी फळ्यांचं मळमळी बरं का मंडळी, संवेदना संवेदना फाउंडेशन आणि आजरा हे आमचं एक नातं आहे आणि या संवेदना फाउंडेशन आज भारताच्या नकाशावरती ठळकपणे दिसत आहे. त्या फाउंडेशनला मी भरभरून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आणि ते हे काम बघून लोकांच्या मध्ये जागृती ती निर्माण झालेली आहे, एक जे वातावरण निर्माण झालेलं आहे, मकरंदजीला एवढा आनंद झालेला आहे.
आयो, हे म्हणजे असं झालं, जेव्हा येते चांगली आहे तेव्हा गाजराचं बी होत आहे ते.
आणि जाता जाता आणखी एक आपल्या महाराष्ट्राचं लाडकं व्यक्तिमत्व, पंच्याऐंशी वर्षांचे तरुण, मी आदर करतो सर्वांचा, कारण ज्या ज्या कलावंतांची, ज्या ज्या लोकांची मी मिमिक्री करतो ते माझ्यासाठी दैवत आहेत. तर अशाच व्यक्तीचा जाता जाता मी थोडासा प्रयत्न करतो आवाज काढण्याचा.
देशाच्या राजकारणामध्ये काही काम करत असताना, महाराष्ट्राच्या विकासाच्या बाबतीमध्ये काही विचार करत असताना आणि या ठिकाणी संवेदना फाउंडेशन आग्रा आहे, त्यांनी जे काही काम केलेलं आहे त्या कामामुळे खरं म्हणजे महाराष्ट्राचं मन पूर्ववर भरलेलं आहे, अशा पद्धतीची भावना मी या ठिकाणी व्यक्त करते. आणि या ठिकाणी मृत्युंजय शिवाजी सावंत यांची जयंती उत्सव या ठिकाणी मोठ्या आनंदात पार पडते आहे, ज्याने आपल्या साहित्यातून समाजाला आरसा दाखवण्याच्या संबंधीचे काम अतिशय उत्तम अशा पद्धतीने केलेलं आहे. अशा या महान साहित्यिकांना मी मानवंदना देतो, अभिवादन करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय देवांजय जय.
हो.